रामकृष्ण हरी. गौरी समान सौभाग्य लाभो, लक्ष्मीप्रमाणे समृद्धी लाभो, तुझ्या जीवनात प्रेम, शांती, मंगलता नांदो. सकाळी सकाळी उठून आंघोळ केल्यावर होममेड मॉइश्चरायझर लावले. घरातली सगळी कामं आटपून योगाला जायसाठी निघाले. आज तसाही योगा क्लास होता, पण सोबत योगा मॅडमच्या मुलगीचा केळवणाचा कार्यक्रम होता, म्हणून आम्ही सगळेजण एका अवधमध्ये एका हॉटेलमध्ये आम्ही केळवणं करायचं ठरवलं आणि आम्ही गेलो तिथं. मस्त लॉनमध्ये आम्ही खूप छान योगा केला. आम्ही येऊन पोहोचलो, सगळेजण येऊन पोहोचले आणि योगा करायला सुरू केला. अर्धा तास आम्ही योगा केला. योगा करत छोटे मोठे गेम खेळले. आज एकदम फन प्रकारेच केला योगा सगळा पूर्ण. आणि त्याच्यानंतर त्यांची मुलगी आल्यावर तिनं आज स्वतःचं इंट्रोडक्शन दिलं आणि तिचं औक्षण केलं. सगळ्यांनी मिळून तिचं औक्षण केलं. खूप छान वाटलं. योगा मॅडमचे आणि सरांचं सगळ्यांनी अभिवादन केलं, त्यांच्या मिस्टरांचं. आणि त्यांच्या मुलगीच्या केळवण्याचा कार्यक्रम आम्ही इथं पार पाडला. सगळ्यांनी फुलांचा वर्षाव केला. खूप सुंदर वाटला. आजचा दिवस अविस्मरणीय होता. तिच्या आयुष्यामध्ये नवीन सुरुवात करणार होती, म्हणून आमच्या सगळ्यांच्या ग्रुपकडून, मित्रांच्याकडून, मैत्रिणींच्याकडून, सगळ्यांच्याकडून, ग्रुप योगा बंधू भगिनींच्याकडून तिला भरपूर साऱ्या शुभेच्छा दिले, भरपूर आशीर्वाद दिले. खूप सगळ्यांनी गायडन्स केला. आणि आता इथून पुढं आपण गायडन्सचा व्हिडिओ ऐकणार आहोत त्यांच्या भाषेमध्ये. आणि खूप छान एक गाणंसुद्धा गाऊन खूप सुंदर पद्धतीनं तिचं अभिवादन केलं.
आपको मुबारक खुशियाँ आत्मज्ञान की। आपको मुबारक खुशियाँ आत्मज्ञान। मृदुला का पाणिग्रह के पहले का जो फंक्शन है, इसमें हम पधारे हैं. तो मृदुला जी, हाथ, पाणी माना हाथ और ग्रहण माना लेना, हाथ लेना. मृदुला पाणिग्रह 23rd को कर रही है, तो देखो, हम तो क्या दुआ देने वाले हैं, लेकिन हमारी हिंदू सनातन संस्कृति है, इसमें 16 संस्कार है. इसमें 15वां संस्कार है पाणिग्रह का संस्कार. और पाणिग्रह का संस्कार के अंदर मृदुला, मैं आपको ऐसा बोलती हूँ कि जब हम लग्न के फेरे फरते हैं तो कितना फेरा फरते हैं? सात. जब तक सात फेरा नहीं फरते हैं तो वो लग्न लग्न नहीं होता है. और बाय मैं प्रोफेशन लॉयर हूँ, तो मैं लॉयर में भी कहती हूँ कि जरे हमारा कोर्ट में जब ऐसा होता है कि कोई भी लग्न कायदेसर का तब होता है जब अग्नि के साक्षी में जब हम फेरे फरेंगे, तो ये लग्न कायदेसर का होता है. तो मैं आज मृदुला जी को ऐसा कहती हूँ, ये सात हमारा जो संस्कार है, एक तो क्या है? त्याग है. देख, तू लग्न करने वाली है तो त्याग है. देखो, हम त्याग, त्याग क्या है? त्याग में हमारा भाग्य समायला है. तो तू जहां भी जाएगी त्या तू क्या करने का? त्याग करने का. त्याग करेगा तो तेरा भाग्य बनेगा.
हर एक के साथ तुमको क्या देने का है? प्रेम देने का है. કારણ કે ભગવાને ગીતાના અધ્યાયમાં કહે છે, કર્મણ્યેવાધિકારસ્તે
मा फलेषु कदाचन.
તું એની અપેક્ષા નહીં રાખતી, બસ તું નિસ્વાર્થ ભાવે કર્મ કર્યા કરજે, તું દરેકને પ્રેમ આપજે. દૂસરું, સમર્પણની ભાવના તારી શું હોવી જોઈએ? સમર્પણ. આજે દિલની અંદર કોઈ પણ વ્યક્તિ શું જોઈએ છે? સમર્પણ હોવું જોઈએ. પછી આત્મવિશ્વાસ તું કેળવજે તારા જીવનની અંદર, ચાહે કોઈ બી વિઘ્ન આવે. કે છે ને કે સત્યતા કી નાવ હલતી હૈ ડોલતી હૈ લેકિન કભી ડૂબતી તો બસ તારા જીવનની અંદર તું સત્યતા રાખજે, દ્રઢ વિશ્વાસ રાખજે અને દરેક વ્યક્તિને તારા પોતાના સમજવાની શું કરજે?
નહીં હૈ.
કેળવણી રાખજે કે મારો પતિ, મારું કુટુંબ એ આથી મારું છે, બરાબર છે ને? આવી જો તું ભાવના, આવા જે સાત છે, મને તો બહુ બધું બોલવાનું મન થાય છે પણ આપણે બસ આ સાત તું સંસ્કાર તારા જીવનની અંદર કેળવજે તો હું માનું છું કે તારું લગ્ન જીવન એટલું સુંદર અને સારી રીતના વ્યતીત થાય અને અમને પણ એવો એક ગર્વ થાય કે મૃદુલા એ હમારી છે, આપણા બધાની છે. બસ આજ આપણા બધા ભાઈ બહેનો તરફથી હું તને પ્રેમ, આના આવા સંસ્કાર આપું છું. આ સંસ્કાર તું તારા જીવનની અંદર કેળવજે. બસ, ઓમ શાંતિ. મને બોલવાનો સમય મોકો આપ્યો એ બદલ આપ સૌનો ખૂબ ખૂબ આભાર વ્યક્ત
एक चीज मैं कहना चाहूँगा, शादी में झगड़ा तो छोटा मोटा होता ही है, डिफरेंस ओपिनियन ये वो होता है,
तो ही प्रेम बढ़ता है.
बट उसके अंदर हमने एक नियम ये बनाया है, 24 आवर्स से ज्यादा वो
Yes, very good, very good.
रात को 12 बजे के पहले it should be wind up. Tomorrow morning नई गिले नया दाव. अगर ये कर लिया ना, लाइफ में कभी भी कोई इशू नहीं आएगा.
तुम्ही बघू शकता किती सुंदर आरती सजवली होती. हे सगळं झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकमेकांच्या सोबत फोटोशूट केला. फोटो पण सगळ्यांनी एकमेकांच्या सोबत काढले आणि त्याच्यानंतर आरतीची थाळ तर रेडीच होती, तर हळदी कुंकूचा सगळ्या लेडीजचा कार्यक्रम चालू झाला. आम्ही मराठी बरेच जण आहे त्या ग्रुपमध्ये. मग हळदी कुंकूचा कार्यक्रम मस्त आटपून आम्ही नाश्ता करायला निघालो. नाश्ता करायला जाताना रस्त्यामध्ये खूप सुंदर व्ह्यू होता, तो मला खूप आवडला म्हणून मी तो बघायला निघाले. आणि ते हॉटेल बघता बघता मी काही फोटोशूट काढले, थोडासा व्हिडिओ केला आणि खूप सुंदर होतं. आणि हे सगळं करत असताना ऑफिस जाणं विसरायचं नाही म्हणून मी लगेच ऑफिसमध्ये मॅसेज टाकला की यायला उशीर होणार आहे म्हणून. आणि मी लगभग आज 12च्या दरम्यान ऑफिसमध्ये पोहोचले. चला मग मी मस्त असे इथं फोटो काढले. मॅसेज टाकून झाल्यानंतर मस्त असा फोटो काढले. तुम्ही बघू शकता किती सुंदर मी फोटो काढले आणि व्ह्यू पण खूप सुंदर होता. आजचा दिवस पण खूप खूप छान होता, खूपच सुंदर होता.
હા.
किसका ऑर्डर बाकी है?
ऑर्डर किसका बाकी है? किसका फास्ट है?
Happy birthday to you. Happy.
आजचा दिवस खूप एन्जॉय केला, खूप छान गेला आजचा दिवस. मग संध्याकाळीची सगळी कामं आटपल्यानंतर दूध प्यायला जेव्हा घेतलं त्यावेळेला कच्ची हळद होती, ती असं सलाड म्हणून पण खाल्लं जात नाही आणि लोणचं पण खात नाहीत, म्हणून मग मी असं त्याला खिसून दुधामध्ये टाकून दूध गरम केलं. ह्याच्यामध्ये तुम्ही इलायची वगैरे टाकू शकता, पण मला आवडत नाही म्हणून मी टाकलं नाही आणि त्याला शोधून दूध दिलं.